नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना मी तुम्हाला माझी ना थोडंसं यूट्यूबबद्दल सांगणार आहे आणि खूप दिवसाचं मला सांगायचं होतं, पण मग म्हटलं चला सांगू सांगू सांगू, तर चला आता आज मी तुमच्यासोबत शेअर करते. यूट्यूब चॅनल मी कधी खोललेलं आहे आणि मॉनिटाईज कधी झाला माझा चॅनल ते मी सांगणार आहे. चला आता इथे ना मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे आणि व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका, तेव्हा तुम्हाला पण समजेल. कारण का कसं माहिती का, ज्यावेळेस आपल्याला यूट्यूब चॅनल खोलायचं असतं ना त्यावेळेस आपल्याला कोणालाच काहीच माहीत नसतं. आता म्हणजे दुसऱ्यांना माहीत असेल पण मला खरंच काहीच माहीत नव्हतं. आता मी तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिले मला म्हणजे काही माहीत नव्हतं, झिरो, अगदी फक्त मोबाईलवर काय आहे नाही ते बघायचं काम करायची. पण मग मला एक आवड होती की काहीतरी आपण केलं पाहिजे, असं काहीतरी करू म्हटलं आपण. आता तुम्हाला मी सांगते का माझ्या बाबतीत कसं घडलेलं आहे. मी काय केलं माहिती का, असं मोबाईलवर बघायची ना काही पण रेसिपी वगैरे, तर मी मी काय मला असं वाटलं का नाही बाबा आपण काय करायचं, फक्त काहीतरी बनवायचं आणि मोबाईलवर टाकून द्यायचं आणि लोक बघतात बा, पब्लिक बघते बा असं. आणि त्याच्यानंतर आहे ना हळूहळू आहे ना त्याचे पैसे येतात, बस इतकंच माहीत होतं मला बरं का. ताईंना सगळ्यांना सांगते मी, मला माहीत नव्हतं काही गोष्ट, पण मी आज आहे ना खरंच ते सांगते, तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण का तुम्ही पण माझी फॅमिलीच आहे आणि ह्या गोष्टी पण माहीत पाहिजे बघा. सर्व होतं ना त्यावेळेस आहे ना, मग मी घरामध्ये मुलाला विचारलं किंवा मग माझ्या मिस्टरांना विचारलं. सर्वात पहिले मी माझ्या मिस्टरांनाच विचारत असते कोणती गोष्ट, त्यांना विचारलं की मला पण हे चालू करायचं आहे असं, तर ते बोलले ठीक आहे म्हणे दादा दे म्हणे मम्मीला यूट्यूब चॅनल खोलून दे. त्यांना पण दिले, त्याने म्हण काय असं म्हणजे काही मला विरोध नाही केला किंवा मग मिस्टरांनी काही विरोध नाही केला का नको करू का काही असं. आता मला तर पहिली गोष्ट काही माहीतच नव्हतं त्याच्यातलं काय असतं ते, पण मग माझी एक हाऊस खूप होती, फक्त मला असं काहीतरी करायला खूप आवडतं कोणती गोष्ट. आणि मला का असं वाटलं, तुम्हाला मी पहिलेच बोलली की काहीतरी आपण बनवायचं आणि ते मोबाईलवर टाकून द्यायचं, इतकंच फक्त असंच असतं बा असं, म्हणजे मला खरंच माहीत नव्हतं काही गोष्ट. मी तुम्हाला सांगते की ज्या वेळेस मी यूट्यूब चॅनल माझं चालू केलं त्यावेळेस आहे ना दोन हजार तेवीसमध्ये मी माझं ऑगस्टमध्ये यूट्यूब चॅनल मी चालू केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आत्ता तीन वर्ष झालेले आहे माझ्या चॅनलला. आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला सांगते की माझा चॅनल मॉनिटाईज कधी झाला, कारण का मॉनिटाईज झाल्यानंतरच आपल्याला सगळी प्रोसेस जी असते ना पुढची, त्याच्यानंतरच आपल्याला सगळे पैसे वगैरे काय आहे ते सगळं आपलं ते नंतरच चालू होतं. जोपर्यंत आपले एक हजार सबस्क्राईब होती नाही आणि जोपर्यंत आपले चार हजार तास वॉच टाईम म्हणतात त्याला, चार हजार तास ते होती नाही, त्याच्यामुळे ना तोपर्यंत आपल्याला जो आपण काही बनवतो रेसिपी वगैरे काय आहे नाही ते किती व्ह्यू येऊ द्या त्याला, किती पण लोकांनी बघू द्या, काही पण होऊ द्या, पण तोपर्यंत आपल्याला अजिबात त्याचे पैसे भेटती नाही की काही नाही. आणि मोबाईलवर ॲड पण येते तेव्हा येते, आपल्याला असं वाटतं नाही आता ॲड यायला लागली, ॲडचे आपल्याला पैसे भेटतात, पण तोपर्यंत आपल्याला काहीच पैसे नाही भेटती, काही नाही. तोपर्यंत आपली सगळी मेहनत असते ती फुकट असं समजायचं असतं. पण ती मेहनत आहे, ती मेहनत कशी आपल्याला पुढे नंतर कामाची येते.
आणि आता तुम्हाला मी बरेचसे व्हिडिओ बनवेल, आता कसं कसं घडत आलेलं आहे माझ्यासोबत आणि मी कशी शिकत गेली पासूनच आपण सुरुवात करत असतो कोणत्याही गोष्टीची, तर तेव्हाच माणूस कसं मोठं होतं, बरोबर का नाही. आणि आपण पहिल्यांदाच आपल्याला डायरेक्ट असं खूप साऱ्या व्ह्यू यायला पाहिजे किंवा खूप साऱ्या लोकांनी बघायला पाहिजे, प्रत्येकाला आशा असते, पण मग तसं नाही होत. कसं असतं, सगळ्या गोष्टींची आपल्याला मेहनत घ्यायला लागते. कोणती पण गोष्ट मेहनत घेतली तरच आपल्याला त्याचं फळ भेटत असतं आणि भेटतं, कधीतरी एक दिवस आपला येतोच, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यानंतर मला असंच मग माझी हौस होती, खूप माझी इच्छा होती काहीतरी करायला पाहिजे, आपण बाहेर तर जॉबला जाती नाही काही नाही, घरामध्ये आता माझे मुलं पण मोठे आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं चला मग ना झालं एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं. एक वर्षामध्ये बघा नेहमी काय असतं माहिती का, सबस्क्राईब आहे ना लोकांचे काही वेळेस लवकर होतात आणि जो वॉच टाईम असतो ना तो थोडासा उशिरा होतो, त्याला वेळ लागतो असं. पण माझं तसं नाही घडलं. माझं आहे ना जो चार हजार वॉच टाईम असतो ना, चार हजार तास लागतात ना, तर ते माझे आधी झालेले होते आणि माझे सबस्क्राईब आहे ना एक हजार, ते म्हणजे आठ दहा दिवसाचा असा फरक होता, असं झालेलं होतं. कारण का मला आहे ना मी माझी ना एक मी असं गॅसवरचे जे बर्नर असतात ना त्याचा व्हिडिओ मी एक टाकलेला होता, तर त्याला आहे ना खूप सारे व्ह्यू आलेले होते. आणि मग ते कसं त्याच्यावरूनच मग जास्त जर व्ह्यू आले ना पैसे नाही भेटत आपल्याला, पण मग ते त्याचं आहे ना टाईम पकडतात त्याच्यामध्ये ते असं. तर मग माझं पण तसं झालेलं आहे, त्याच्यामुळे माझं आहे ना वॉच टाईम आधी झाला आणि एक हजार सबस्क्राईब नंतर झाले ते आठ दहा दिवसांनी असं. पण मग एक वर्ष लागलं बरं का मला, पण इतकं पण सोपं नाही ते. त्याच्यानंतर आहे ना मग मी सुरुवात केली, एक हजार सबस्क्राईब झाले, त्याच्यानंतर मॉनिटाईज माझा झाला एक वर्षामध्ये चॅनल माझा मॉनिटाईज झाल्यानंतर मग आपली सगळी प्रोसेस जी असते ना पुढे असते. त्याच्यानंतर आपल्याला मग खूप सारी मेहनत घ्यायची असते. त्याच्यानंतर आता तुम्हाला चॅनल खोलायचं जर असेल ना तर तुम्हाला सबस्क्राईब जर पाहिजे असतील ना, एक काय करायचं माहिती का, एक हजार आपल्याला सबस्क्राईब लागतात, तर मग काय करायचं, शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकायच्या. शॉर्ट व्हिडिओला कसं सबस्क्राईब येतात आणि थोडंसं लॉंग व्हिडिओ जर टाकली ना त्याला थोडंसं कसं व्ह्यू जास्त येते नाही किंवा लोकं जास्त बघती नाही. पण बघा खूप सारी मेहनत आहे त्याच्यामागे आणि कोणीच असं फुकट पैसे घेत नाही आहे, खरंच खूप मेहनत आहे त्याच्यामागे. आता मी तुम्हाला हळूहळू पुढे सांगेल की सगळ्या गोष्टी मी फक्त काय करायची की काहीतरी बनवायची. आता घरामध्ये आपण दुसरं काय दाखवणार आहे, आता मी तर काही बाहेर जात नाही, कुठे फिरायला जात नाही आणि रोज बाहेर बाहेर कुठे जाणार आहे, त्याच्यामुळे चला मग आपण जे बनवते ना मी ते दाखवायचं काम करायचे हळूहळू हळूहळू. त्याच्यानंतर आहे ना सगळ्या गोष्टी माझा मुलगा करायचा, मी फक्त काहीतरी बनवायची, तो मोबाईल लावून द्यायचा, बनवायची आणि त्याच्यानंतर तो मला जोडून द्यायचा सगळे व्हिडिओ वगैरे. आणि त्याच्यानंतर मी बोलल्यानंतर तो एडिटिंग वगैरे करून आहे ना तो टाकून द्यायचं, असं काम करायचं. असे करता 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 दोन वर्षे झाले. आणि माझी मुलगी ना बाहेर असते, हॉस्टेलला असते ती कॉलेजला. ती घरी आली का ती मला म्हणायची, मम्मी तू थोडंफार तरी शिक असं. आणि मला मोबाईलचं काहीच येत नव्हतं, फक्त मोबाईल घ्यायचा आणि काहीतरी बघत बसायचं आणि कोणाचे मॅसेज आले ते बघायचे, वाचायचे, पाठवायचे किंवा फोन करायचे, एवढंच माहीत नव माहीत होतं मला. आणि मध्ये काय यूट्यूब कसं चालवायचं, कसं खोलायचं, कसं एडिटिंग करायचं, कसं थंबनेल लावायचा, कसा फोटो टाकायचा, कधी टाकायचा व्हिडिओ, कधी शेअर करायचा, सबस्क्राईब कशाने येतील, काही माहीत नव्हतं. पण आज मी सांगते, मला सगळ्या गोष्टी येतात आणि मी खूप शिकली त्याच्यामध्ये. आता खूप तीन वर्षामध्ये खूप काही शिकली. आपण कसं जसं पहिल्यापासून आपण छोट्या वर्गामध्ये शाळेमध्ये जातो तसं आपण शिकत शिकत जातो, तसंच माझ्या बाबतीत झालेलं आहे. मी पण आहे ना अशा गोष्टी ना म्हणजे पहिल्यांदा काहीच येत नव्हतं खरंच मला. नंतर मी हळूहळू शिकली, खूप काही गोष्टी शिकली आणि सगळ्या गोष्टींना माझ्या मुलीने मला खूप काही शिकवलं. चला त्याच्यानंतर आहे ना मग अशीच मग सारखी गावाला गेली का मोबाईल घेतला का थोडंसं कसं आमचं खेडेगाव आहे किंवा मग आमचे खेडेगावातले माणसं माझ्या सासरचे वगैरे, आणि मी सासरी जास्त जात असे, त्याच्यामुळे ते सारखे म्हणायचे काय मोबाईल घेते असं तसं, सारखी मोबाईल घेऊन राहते आणि पैसे येतात का नाही, किती दिवसाचं करते तुला, असं तसं ते कसं बोलत असतात, असं बोलत असतात कोणी ना कोणी, त्यांचं चालूच असतं. पण ते कसं त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. बघा आपल्याला आपण स्वतः मेहनत करतो ना, आपल्याला कधी ना कधी त्याचं फळ भेटतंच, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आता तुम्हाला पण चॅनल खोलायचं असेल तर तुम्ही पण आहे ना खरंच नक्की खोला चॅनल. आपण काही दुसऱ्याकडे जाती नाही काही गोष्ट मागायला, आपल्याला फक्त काय लागतं, मोबाईल लागतो फक्त बस. आणि आपण आहे ना मोबाईल असल्यानंतर आहे ना आपण आहे ना सगळ्या गोष्टी हळूहळू शिकतो. मला काहीच येत नव्हतं, पण मी आज आहे ना आज सगळ्या गोष्टी ना म्हणजे मला आता माझ्या माझा मुलगा आहे ना काही म्हणजे काहीच करत नाही, काही नाही, सगळं माझ्या मीच करते. शॉर्ट व्हिडिओ कशी टाकायची, लॉंग व्हिडिओ कशी टाकायची, त्याच्यानंतर किती मिनिटाची झाली पाहिजे, शॉर्ट किती मिनिटाची झाली पाहिजे, लॉंग किती मिनिटाची झाली पाहिजे, सगळ्या गोष्टी मी शिकली आणि येतात मला, सगळं मीच करते. आता नंतर मी याच्यावरती पुढे पण व्हिडिओ बनवेल. आज फक्त मला एवढंच सांगायचं होतं का माझा चॅनल आहे ना एक वर्षामध्ये मॉनिटाईज झालेला होता आणि त्याच्यानंतरच मग सगळी प्रोसेस जी असते पुढे असते. आणि आता मी तुम्हाला नंतर पुढचा पण व्हिडिओ छान असं शेअर करेल. मला इतकं सांगायचं होतं. चला व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि म्हटलं चला नेहमीच आपलं आहे काहीतरी, पण मग अशा गोष्टी पण समोरच्याला पण समजायला पाहिजे किंवा मग माझ्यासारख्या अशा भरपूर खूप साऱ्या ताई आहे किंवा मग त्यांना माहीत नसतं काही गोष्ट, घरामध्येच असतात त्या नेहमी, त्याच्यामुळे मग काहीतरी दुसऱ्याकडून शिकायला भेटते आता. आणि कोणाला पण आहे ना एक काम करायचं, कोणाला पण चांगलं सांगण्याचा प्रयत्न करायचं नेहमी. जे वाईट असतं ते आपल्या स्वतःसाठी ठेवायचं असतं आणि जे चांगल्या गोष्टी ते दुसऱ्यासाठी करायच्या असतात, हे लक्षात ठेवायचं. आणि बघा आता मी का होईना इतकी मेहनत करते, मला माहिती मी किती मेहनत करते, खूप म्हणजे खूप मेहनत आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतरच पुढची काही गोष्ट आहे ना आपल्याला भेटते किंवा मग येते. सगळ्या मेहनतीवरच असतं, कोणीच आपल्याला फुकट काहीच कुठून भेटत नाही. आता तुम्हाला पण चॅनल खोलायचं असेल ना ताईंना वगैरे तर घरच्या घरी आपण करू शकतो. आपल्या घरामध्येच आपल्याला आपलं रोजचं जे तुमचं जे आहे रेल मध्ये ते तर तुम्ही दाखवायचं काम करायचं, फक्त दुसरं काहीच नाही. आणि जे खरं आहे तेच. आता जी आपली भाषा आहे, आता मग आमची भाषा ही आहे समजा, तर मी याच्यामध्ये दुसरं ॲड केलं तर तसं नाही करायचं. जी आपली स्वतःची भाषा असते तेच बोलायची, किंवा मग तुम्ही घरामध्ये जसं राहता तसं राहायचं, जसं खाता पिता तसंच राहायचं, तेच दाखवायचं. बाकी याचं त्याचं दुसऱ्याचं कोणाचं काही घ्यायचं नाही, दाखवायचं नाही, काहीच नाही करायचं. बघा, प्रामाणिकपणाने राहिलं ना तर सगळ्या गोष्टी छानच होतात. आता चला मी इतकंच तुम्हाला सांगतेय आणि व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो, याच्यानंतर मी व्हिडिओ बनवेल. आणि तीन वर्षे झालेले आहे माझ्या यूट्यूब चॅनल मी खोलून. आणि त्याच्यानंतर आहे ना आता पुढे मी तुम्हाला सांगेल मी कशी कशी ते एडिटिंग करत गेले, काय काय होत गेलं माझ्या बाबतीमध्ये, कसं घडत गेलं ते मी तुम्हाला पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि चला मला इतकंच सांगायचं होतं आज. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.